आवाज कोणाचा, आवाज जनतेचा, काही
एकच नंबर.
लोकनेते निलेश लंके साहेबांचा,
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. अरे पुढलेच म्हणतात, मागची काय बघायला आले काय रे? फक्त सगळ्यांनी हात वर करून एकदा घोषणा द्यायची. हा आवाज कुठे गेला पाहिजे? डायरेक्ट विधान भवनात. रामकृष्ण हरी. इकडले इकडले रामकृष्ण हरी. जय हिंद, जय महाराष्ट्र. आज या ठिकाणी 151 बेलापूर विधानसभा मतदारसंघ, या मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे उमेदवार, तुमचा आमचा सर्वांचा लाडका भाऊ, तुमच्या आमच्या सर्वांचे आधारस्तंभ म्हणून ज्यांच्याकडे आपण पाहतो, आदरणीय श्री संदीपजी नाईक यांच्या प्रचारार्थ या ठिकाणी ज्यांनी आता आपले विचार मांडले, राष्ट्रवादी पक्षाचे प्रांताध्यक्ष जयंतजी पाटील साहेब, आपल्या सर्वांच्या ताई सुप्रिया ताई, खासदार संजय दीना पाटील, खासदार सुरेश बाळामामा म्हात्रे, संजीवजी जोसेफ, जेडी सुतार आणि व्यासपीठावरील आता सर्वच मान्यवर, मला माफ करतील आता, आणि समोर बसलेले माझे सर्व तमाम मतदार बंधू आणि भगिनींनो, आज या ठिकाणी आपण विधानसभेच्या निवडणुकीला सामोरं जात असताना आपल्या समोर जे उमेदवार म्हणून आज तुमच्या समोर मत मागण्यासाठी या ठिकाणी आलेले, त्यांच्याबद्दल मी काही दोन गोष्टी बोलू शकतो. कारण खऱ्या अर्थाने 10 वर्षापूर्वी या भागाला, या मतदारसंघाला राज्याच्या वेगळ्या उंचीवर घेऊन जाण्याचं काम ज्यांच्या माध्यमातून झालं ते आदरणीय संदीपजी आज तुमच्या समोर या निवडणुकीला सामोरं जात आहे. कारण मी या मतदारसंघाचा आणि माझं एक वेगळी अटॅचमेंट आहे, कारण आमच्या नगर भागातील घाटावरचे बहुतांशी लोक या बेलापूर आणि या बेलापूर परिसरामध्ये रहिवास करण्यासाठी आले, व्यवसाय करण्यासाठी आले. त्यामुळे या मतदारसंघातली बरेच गोष्टी, बारीक सारीक गोष्टी मला त्या ठिकाणी माहिती होत असती. मी सहज आमच्या एका कार्यकर्त्याच्या घरी एक 15 दिवसापूर्वी गेलो आणि त्याला विचारलं, ते लहान लहान मुलं होते, लहान मुले म्हणजे 10वी 11वी 12वीचे, त्यांना विचारलं, अरे तुमच्या मतदारसंघाचा आमदार कोण? त्यांना विचारल्यानंतर आमदार कोण, त्यांनी सांगितलं संदीप नाईक. म्हणलं संदीप नाईक? त्यांनी हा संदीप नाईकच आमदार आहे. म्हणजे तुमच्या आमदाराचं नाव सुद्धा या ठिकाणच्या युवकांना जर माहित नसेल, याचा अर्थ फक्त निवडणुकीला फॉर्म भरायचा आणि परत मतदारसंघातच फिरकायचं नाही. असे या मतदारसंघातील 10 वर्षे ज्यांनी मतदारसंघ हा विकासापासून भरकटत नेला, असे या मतदारसंघामध्ये 10 वर्षे आमदार म्हणून त्यांना काम पाहिलं. त्यामुळं जो विकासाचा बॅकलॉग राहिलेला आहे तो बॅकलॉग जर भरून काढायचा असेल तर एक आणि एकच नाव आहे, ते म्हणजे संदीप नाईक. कारण कामाचा धंदा होत असणारा हा आपला एक सहकारी 24 तास 365 दिवस प्रत्येकाच्या सुखादुखात प्रत्येकाला आधार देण्याचं काम आमच्या संदीपजी त्या ठिकाणी करत असतात. हा मतदारसंघ जरी बेलापूर मतदारसंघ असला तर या मतदारसंघामध्ये राहणारा राज्यातील प्रत्येक कान्याकोपऱ्यातील या ठिकाणचा रहिवासी या भागामध्ये राहतो. म्हणजे आमचं कोल्हापूर असू, सांगली असू, बीड असू, नगर असू, नाशिक असू, वेगवेगळ्या नांदेड असू, वेगवेगळ्या ग्रामीण भागातला प्रत्येक माणूस कोणाच्या तरी आधाराने या ठिकाणी येतो, छोटा मोठा व्यवसाय करतो, नोकरी करतो आणि त्याला अडी अडचण आल्यानंतर, रात्री अपरात्री अडचण आल्यानंतर त्याच्या समोर एकच नाव येतं हक्काचं, ते म्हणजे आमचे संदीप नाईक. कारण संदीप नाईक यांचं घर म्हणजे प्रत्येकाचा एक आधार केंद्र म्हणून त्या केंद्राकडे आपण पाहत होतो. म्हणून आज ते निवडणुकीला आपल्या समोर सामोरं जात आहे. तुमची सर्वांची जबाबदारी आहे, कारण येणारं सरकार हे महाविकास आघाडीचं सरकार असणार, ही काळ्या दगडावरली पांढरी रेषे. पण हा मतदारसंघातला आमदार सुद्धा आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या नेतृत्वाखाली, आदरणीय उद्धव साहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली, राहुलजी गांधी यांच्या नेतृत्वाखाली महाविकास आघाडीचाच आमदार असणार, ही सुद्धा काळ्या दगडावरली पांढरी रेषे. पण हा मतदारसंघाचा आपला सगळ्यांचा जीवाभावाचा सहकारी संदीप नाईक हा राज्यात सर्वाधिक मतांनी निवडून आला पाहिजे, ही या ठिकाणी सर्वांनी खूनगाठ बांधायची. अरे जो माणूस आपल्यासाठी रात्री अपरात्री आपल्या आधार म्हणून त्या ठिकाणी वावरतो, आज तो जर निवडणुकीला सामोरं जात आहे तर आपली सर्वांची जबाबदारी. त्यामुळे सर्वांनी 6 दिवस यांच्यासाठी सर्वांनी देणं अपेक्षित आहे. त्यामुळे असं काय प्रचार करा, प्रत्येक घराघरात प्रत्येकाच्या मनामनात तुतारी वाजवणारा माणूस गेला पाहिजे, ही या ठिकाणी भावना व्यक्त करतो. आणि 20 तारखेला असं काय बटन दाबा, तुतारीचं सोडून बटनच नाही वाजलं पाहिजे. ही जबाबदारी कोणाची? तुमची जबाबदारी. आणि ती 20 तारखेला सर्वांनी गुलालात आपली दिवाळी साजरी करायची. आणि पुढच्या 2-3 दिवसामध्ये 10 वर्षापूर्वी जो आपला मतदारसंघाचा जो आवाजच बंद झाला विधिमंडळात, तो आवाज घुमला पाहिजे. मी संदीप गणेश नाईक ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित केलेल्या असा आवाज आपला विधिमंडळात घुमला पाहिजे. हीच या ठिकाणी सर्वांकडून अपेक्षा व्यक्त करतो, थांबतो. रामकृष्ण हरी, जय हिंद, जय महाराष्ट्र.